नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
दोन लोकल एकमेकांजवळून जाताना मुंब्र्यात नेमकं काय घडलं? मुंबईची लाईफलाईन मानल्या जाणाऱ्या लोकलमधून 8 प्रवासी पडल्याची माहिती समोर येते आहे. या 8ही प्रवाशांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. अद्याप या दुर्घटनेत किती जणांचा मृत्यू झालाय याची माहिती समोर आली नाहीये. प्रवासी ट्रॅकवर पडल्याचे फोटो आणि व्हिडिओ देखील समोर आले. सोमवारी सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंब्रा आणि दिवा या स्थानकादरम्यान ही घटना घडली आहे. मध्य रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी स्वप्नील नीला यांनी पत्रकार परिषद घेत ही माहिती दिली आहे.
महिला से बात हुई, उस महिला ने लड़ाई के बारे में कोई बात नहीं की. उन्होंने केवल अप थ्रू की जो लोकल है उसके बारे में बात की कि इस ट्रैक के ऊपर से लोकल जा रही थी, उनकी लोकल जो है वो अप डायरेक्शन में फास्ट लाइन से आ रही थी और जो दूसरी लोकल थी वो डाउन डायरेक्शन में फास्ट लाइन से जा रही थी. इन दोनों ट्रेनों के जो यात्री हैं वो इंजर्ड हुए हैं. ये इन्फॉर्मेशन उन जो महिला हैं जिनको इंजरी हुई है उन्होंने दी है. अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारचा आधिकारिक मृत्यूचा आकडा आपल्यापर्यंत आलेला नाही. आत्ता आपण एकूण 13 प्रवाशांना जे आहे ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे. 8 प्रवासी जे होते हे मुंब्राच्या आणि दिवाच्या स्थानकांच्या दरम्यान अप थ्रू आणि डाऊन थ्रू या दोन लाईनच्या दरम्यान पडलेले होते. याचसोबत 5 प्रवासी होते ज्यांना इंजुरी झाली होती. अशा 5 प्रवाशांना नारायण 10च्या गार्डनी, जे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे येणारी गाडी होती, त्याच्या गार्डनी ठाणा स्थानकावरती ठाणा स्थानकाच्या स्टेशन मास्टरला सुपूर्द केलेला आहे. मध्य रेल्वेनी आपल्याकडे कल्याणपासनं कसारापर्यंत तिसऱ्या आणि चौथ्या लाईनचा प्लॅन केलेला आहे. सोबतच कल्याणपासनं कर्जतपर्यंत देखील तिसरी चौथी लाईन आपली प्लॅन केलेली आहे. सोबतच आपल्याकडं जे दादरपासनं किंवा दिवापासनं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंत देखील पाचवी सहावी लाईनची प्लॅनिंग आपण केलेली आहे. ती लाईनची प्लॅनिंग जी आहे ती कुर्ल्यापर्यंत पूर्ण झालेली आहे. कुर्ल्याच्या पुढचं जे जे लाईनसाठीचं लँड ॲक्विजिशन आणि त्याचं जे वर्क आहे ते सध्या आपल्याकडे चालू आहे. याचसोबत 15 कोचच्या लोकल वाढवण्याचा आपण प्रयत्न करतो आहोत. आपल्याला लोकलची जी डब्बे आहेत ती सध्या 12 कोचच्या ज्या आपल्या लोकल चालतात त्या डब्या सध्या 22 फेऱ्या आपल्या 15 कोचच्या चाललेल्या आहेत, त्या देखील आपल्याला फेऱ्या लवकरच वाढवता येतील.